आजी <laughs> <laughs> की वैशिष्ट्य हे की सरकार नेहमीच पुनोगामी विचाराला पाठिंबा देणारा दिला आहे स्वातंत्र्याच्या तालुक्यामध्ये अतिशय मनाचं योगदान देणारा आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांची नावं घेता येतील यशवंतराव चव्हाण आनंदराव चव्हाण यशवंतराव मोहिते अशी तरतुत्व लोकांची एक प्रचंड फरी चिथं होऊन गेली आणि त्यांच्या विचाराचा फायदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांचा वेळ आहे आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं आहे त्यांना फायदा देण्याच्या दृष्टीनं जे काय आम्हाला लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत 微斯人は、さやが、微斯人は、サッカーの字が、あげるわけ。インディア、アラジンシャサマンディ、サマンディアで,ささで、キッチカに字が書かれて、サッカーの字が書かれて、これ、サッカーの字が書かれて、やはり字が書かれて、古代の訳し、ああいう、NGO 字とも書かれて書かれて書かれて、 त्या सगळ्यांची माहिती घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही देणारा सरकारला एक रंग दिला आहे आणि आजचे हे निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या संबंधीचा हा कार्यक्रम याच्या भेटला दुसरा काही कार्यक्रम नव्हता पण याला प्रतिसाद देण्याच्यासाठी त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हाताळण्याच्या संख्येला आज लोक होतो की त्या ठिकाणी आहे त्याच्यात म्हणजे एक गोष्ट आहे की देशाचे परिवर्तन हवे इंडिया विचारधारांना सखी हवी आहे त्यासंबंधीचा पहिलं फावल आज साताऱ्यातनं टाकलं असं म्हणजे महाराष्ट्रा होतोच त्यामध्ये त्यामध्ये अतिशक्य नाही आणि त्यामुळे साधिकच यावे लोकांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम

लोकांचा फसिसा शिंदेला मिळणार याची खात्री त्यांना असल्यामुळे हे चुकीच्या रस्त्याचे असतात मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र फेस काम करूया सगळ्या फॅक्स लोकांच्या समोर ठेवा आपल्याला नाण्या खरक येते त्यामुळे आपल्याला त्या समोरची चिंता करायचं कारण नाही आणि मला वाटतं तुम्ही उद्या उद्या घेतात आम्ही त्या आज म्हणाले मोदीमुळे राष्ट्रवादी म्हणतात अनेकदा म्हणजे म्हणजे अमित शहा पक्ष जे अमित शहा मंत्री व्हायचे आली ते या देशाचे कोणते संघटक आहेत हे उत्तम अर्ज या देशात चालवतात असा काही त्यांचा परिचय कधी नव्हता अधिकारी देशाची सत्ता मोदींच्यामुळे त्यांच्या हातात आली आणि अनेक गोष्टीचे ते असतात ते सांगतात की मी दहा वर्ष काय केलं महाराष्ट्र आता चौदा ते चोवीस दहा वर्ष त्यांचं राज्य होतं महाराष्ट्रात असो त्या देशात असो आणि ते हिशोब माझ्याकडनं वाटतात त्याचा अर्थ का हां त्याच्या आधीची दहा वर्ष मी सांगू शकते मनमोहन सिंगाच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या संस्थेने अनेक अनेक कार्यक्रम घेतले त्याचा प्रश्न विचारला आम्ही केव्हा सांगू शकतो साहेब अनेक वर्ष रामराजे नाईक निंबाळकरांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे माड्यामध्ये काल उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ ऐकलं तो रघुनाथ राजे हे आपल्याबरोबर आलेले आहेत संजीवराजे आपल्याबरोबर येणार आहेत का आणि रामराजे परत स्वगृही परतील असं आपल्याला वाटतं का माझं काही घडाशिवाय वर्ष झालं नाही काल आपल्याला रघुनाथ राजे ते त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं की फलटन या परिसराचा मताचा पाठिंबा हा आमचे जे उमेदवार ठरते त्यांना राहील आणि ते फूल तातडीनं आमचे सगळे सहसा हे उग्रह सर काम करते हे त्यांनी सांगितलं हे नावं सांगितली नाही तर ठीक आहे त्यांची इच्छा आहे आणि त्यांची मानसिकता स्वच्छ दिसते उद्याचा जे अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरतायत मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळ ठेवलं गेलं दिल्लीला सुद्धा ते चार दिवस तिथे थांबून होते वेटिंगला ठेवलं गेलंय काय सांगाल तुझ्या याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं काय सांगायचं राज्यांच्या वगैरे आम्ही काय पहिल्यांनी काय सांगायचं त्यांची एकंदर जी काय आहे ती तुम्हाला दिसते म्हणजे जनतेचे उमेदवार होणार असं आम्ही तुमची तुम्ही जे काही लिहितात थांबतात त्याचं दिसते पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हाला सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्याच रस्ता बघायला मालिकेला राहिला नाही असं आमदारांनी त्यांना काय सांगत ठीक आहे ना त्यांचं उत्तर त्यांचे मालिकेला राहील का नाही असं आहे की सातारचे लोक होता येतात मागच्या सुद्धा मी सिनियर फासांचा का होता लाईजेशन होत तिथं तुम्ही सगळे सरकारच्या जनतेने काय कर, कर दिलं आणि या वेळेला आणखीन एक गोष्ट असे की महाविकास आघाडी त्यावेळेस जे निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती लोकांचा अनेक पक्षांचा पाठिंबा होता यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल शेतकरी काम पक्ष असेल किंवा राज्या पाठीज असतील किंवा शिवसेना असेल हे सगळे जेव्हा भावना या निवडणुकीत उत्तर देत्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये हो दे। एक एक जाण आपण निवडणूक आणली पाहिजेत आणि एक एक जाण वर्दींची कमी केली पाहिजे आज वर्दींची शक्ती वृद्धींची संसदेसारख्या ही कमी होणं ही राष्ट्रीय गरज आहे साहेब बारा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम ठाकरे यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन दिवसामध्ये जयशील मोती यांचा जसा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यापासून विशेष विमाना जयकुमार गोरे रणजित सिंह नाईक नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात आज जे सकाळी उत्तम जाणकर यांना नागपूरला घेऊन गेले त्यानंतर उत्तम जानकर हे संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी बरोबर जायचं की मोठे पाठाला पाठिंबा निर्णय झालेला उत्तम जानकर घेऊन गेले विमानात जातात 私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は e は私は私は私は私は私 h 私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私はいは私は私は私は私は私は私は私は私は e は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は c h 私は私は私は e は私は私は私は私は私は私は私は私は私は私はは私は私は私は私は私は私は私は私は आमचे सहकारी साहेब नव्याण्णव पासून आपला मालिकेला आहे म्हणाले तसे अजून प्रोजेक्ट मोठे सातारा जिल्ह्याला आलेले आहेत नोकर धंदा नाहीत आपलाच राष्ट्रवादीचे खासदार इथे निवडून आलेले आहेत आता काय लोकांना कसे घेऊन जाणार काय अजेंडा घेऊन जास्त काय करत असते तुम्ही जे आमचे वेळ दिले तुम्ही त्याचा फरफावस मागा तिथलं रेकॉर्ड बघा प्रत्येक गोष्टीमध्ये जामीन स्वराची भूमिका आणि राज्याची भूमिका स्वतः स्वतःचा प्रतिनिधी स्वतःचं दुखण वाढतो आणि राज्याचं दुखणं वाढतं साहेब सगळीकडं दुष्काळाची परिस्थिती आहे सर्व राजकीय नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत मात्र दुष्काळ हा मुद्दा असू शकत नाही का प्रचारात नाही दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे आम्ही लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारकडून हा प्रश्न मानलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे अशा सज्ज आहे त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मर्यादा दिसते आम्हा लोकांना माजून ठेवा पण त्या लोकांना दाखवा जनावरांना चारा द्या त्यातील त्यांची गरज असेल ते द्या काही वारात फिरायचा फाण्याचे प्रश्न त्याची फुटता करा हा आम्ही लोकांनी केंद्र सरकार राज्याकडे केलेला आहे आणि जाता येतात आम्ही त्याचा फार सुधार सुद्धा करतो भारतामध्ये हे जे सगळे चित्र आहे ते चित्र बनवू शकेल असं वाटतं आपल्याला असं आहे व्ही काही त्याचा खोल अभ्यास केला नाही दोन तीन लोकांनी आम्हाला प्रेझेंटेशन दिलं आमचे एक सरकारी असे राज्य सदस्य ते मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते त्यांचं नाव दिग्विजी ते आणि काही लोकांनी या आत्ताची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या संबंधी चिंता वाढावी अशा प्रकारचं प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि याच्यात काळजी घेण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं आता अनेक लोक सांगतात पण त्याच्यासंबंधी सर चांची जन वेळ सत्तार आहे पण एक शर्ख्याचा जागा आहे असं दिसतं महायुतीचे तीन मेळावे झाले सातारा जिल्ह्यामध्ये <coughs> त्यामध्ये अजित पवार गट कुठेही सक्रिय असताना दिसत नाही अजित पवार गटातील काही मतदार कार्यकर्ते ते पवार गटाला मतदान करण्याची शक्यता वाटते का असं की आमची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या वेळेस जो सहवास करायला म्हणजे आस्था घेणारा घटक आहे त्या सगळ्यांच्या भाषेला आमच्या वेळेला नीट असं दिसतं आहे पावसातले सगळं आपण जो दुरुस्त करा म्हणून आवाहन घेऊ होतं जिल्ह्यातल्या जनतेला आता उमेदवारी अर्ज भरून आलाय आपण आता काय आवाहन करावं जिल्ह्यातल्या शिव मागच्या वेळी आपण आवाहन केलं चूक दुरुस्त करा लोकांनी चूक दुरुस्त केली आपल्या शब्दानुसार ते आता या आता या निवडणुकीसाठी लोकांना काय आवाहन करावं लागतं नवीन असा कन्सन येते सगळं शायद करात की तुम्हाला सोडून गेलं म्हणजे सोडून गेले ते पुन्हा विनट भाऊवर दिसले नाही तर लोक सकेल प्रत्यस पुलावर होईल का नवीन असा एकदा अजून अवे येते अस झाले एकदा कन्सन खाली संघर्षाई त्या लोकसभा मतदारसंघामध्ये भाविक प्रश्न झाला त्यानंतर हा प्रश्न ज्यावेळी सुनीत्रा ताईंना विचारला गेला त्यांना अश्रू आरावर झाले आणि त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही तर त्याने कुठेतरी फील झालं की तुम्ही दोन शब्द वापरले आणि युजंगो लो तो खसगाल सर हंस श्री श्री अजीत स्वामी के तर त्याच्यासंबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं यापेक्षा वेगळं काही मला साधायचं साधन नव्हतं आणि महिलांच्या हिताच्या संबंधीचा इश्यू जर असेल तर मला असं वाटतं या देशात महिलांचा आरक्षणाचा फायदा निर्णय राज्याचा घेणारा मुख्यमंत्री मी होतो शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय माझा होता महाराज केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दरामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि खतता मिळेल याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सहकार्याने त्यांना सातत्यानं फाटकुनार के त्याचं केलं आणि हे झाल्यामुळं आम्हा लोकांचे या महिलांच्याकडे बघायचा दृष्टिकोन किती समंजस करण्याचा आणि फाच खुरा करण्याचा आहे हे स्वच्छ होतं त्यामुळं कारण नसताना एखाद्या शब्दावरने त्याची वेगळं वातावरण तयार करायचा व्हायचा कधी केला तर तो काही फार नैतिक राहणार साहेब अजित पवारांनी असा आरोप केला होता की म्हणजे शिवतारे जेव्हा उभा राहणार होते त्यावेळेस आरोप केला होता अजितदानी की त्यांना शिवतारे यांना रात्र रात्र फोन करायची की तुम्ही उभा राहा म्हणून त्यांचा रोग आपल्याकडे होता दुसरी काय असं असे समजा असेल आम्हाला एखाद्या वेळेला वेळेला फायद्याचं असेल तर त्याला मी जर सेवाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीच आहे साहेब महाराष्ट्रामध्ये सध्या तुमच्याविषयीचं वातावरण खूप इमोशनल आहे विशेषतः कालच्या मोहिते पाटलाच्या प्रवेशानंतर सुद्धा वातावरण खूप बदललंय तुम्ही सुद्धा तसं हे सगळं पाहताना महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला किती जागा मिळतील असतो हे मस्त मागच्या वेळेला आम्हाला म्हणजे सगळ्या विरोधकांना सगळे म्हणजे पाच किंवा सहा जागा मिळायच्या चार आम्हाला लोकांना मिळाली एक काँग्रेसला मिळाली पाच आणि एक, साहा। <सफ> साहा एक ते औदर्भावाती एम आय एम सहा सहा जागा ह्या सर्व राज्यात मिळाल्या जातात या यावेळेला हा एकंदर जागेचा साठ टक्के सत्तर टक्के जागा मिळाल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही हा म्हणून वाद दिसतो सगळीकडे विशेषतः विदर्भामध्ये विदर्भ हा गेल्या अनेक वर्षाचा आमचा अंदाज आहे की हा त्या दिवस नाही काँग्रेसला म्हणजे इंदिरा गांधींच्या भासून सातत्यानं काँग्रेसचा सफद करणारा विभाग अलीकडच्या काळामध्ये शिचं वगैरे होत आत्ता आमचं अजून विषय असं आहे की जे एकंदर राज्यात आम्हाला सगळ्यांची परिस्थिती सुधारली त्याच्यामध्ये विदर्भात काँग्रेस पक्षाचं चित्र हे अधिक अनुकूल येईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल

होऊ शकेल या अनुषंगाने निवडणुका शांततेत पार पाडाव्यात राजकीय दर्जा मेंटेन व्हावा राजकारणाचा या अनुषंगाने आपण आपल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या काही सूचना वगैरे देणार आहात कसे सूचना आम्ही आघाडी म्हणून निवडणूक लढतोय आणि आघाडीच्या नेतृत्वांच्या ज्या बैठका झाल्यात त्या सगळ्या बैठकामध्ये विशिष्ट कार्यक्रम आणि हे एक निश्चित असा भारताचं उद्दिष्ट हे थेट निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते जात असताना सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचा निवडणुकीचा अभ्यास असेल माझी त्यांची काही फारशी होत नाही आणि मी सगळीकडे फिरत असतो मला माहिती नाहीत मी त्यांना एकदाच भेटलो सुरुवातील त्यांनी आंदोलन सुरू केलं उपोषण सुरू केलं तर त्यांचा प्रश्न समजून घ्यायला असतात पुन्हा माझी त्यांची भेट नाही राष्ट्रवादीचे आच्छेदन घेतात असं म्हणायला साधारणतः राष्ट्रवादीच नाही पण सगळ्या सुरुवाती लोकांना चांगले देवी दिसतं आणि इथेच्या महाराष्ट्रात आम्ही आढळली की तिच्याबद्दल लोकांच्याच असताच दिसते स्वतंत्र भूमिकेमुळे राष्ट्रवादीवर आपलं आघाडीवर काय फरक पडेल का वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणुका लढत आहे तर त्याच्या या भूमिकेमुळे तुमच्यावर काय परिणाम होईल का आघाडीवर आमची इच्छा आहे आणि अजूनही लोकांच्या आमची भूमिका आहे जे चिन्ह आहे तिथं तुतारी पण आहे आणि दुसरं जे पक्ष जे आहे तिथं आहे त्याचा काही परिणाम वगैरे होईल का असं त्यासाठी इलेक्शन कमिशनचा फुलं आणि काल काल तास आमच्या महिना मांडलेले त्यांचा निकाल लवकर लागेल मोदी पाडा ठाकरे यांना पाठिंबा देतो काय लोक असं की त्यांचं असं परिवर्तन झालं असेल ते होत असं म्हणणार गेल्या अनेक वर्षाचा अनुभव बघितला तर सी सी त्यांना योग्य त्या त्यासंबंधी ते मुख्यमाणाला औषधं मांडत असतात ते मानतील